Raj Thackerayंनी मनसे नेत्यांची बैठक बोलावली. थोड्याच वेळात शिवतीर्थावर मनसे नेत्यांची बैठक आयोजित केली. 5 जुलैच्या वरळी डोममध्ये होणाऱ्या विजयी मेळाव्यासंदर्भात ही बैठक आहे. या बैठकीसाठी मनसे नेते नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, संदीप देशपांडे उपस्थित राहणार आहेत. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडून. मयूर, 5 जुलैच्या मेळाव्यासाठी ही महत्त्वाची बैठक Raj Thackerayंनी बोलावल्याचं कळतंय.
नक्कीच पाहायला गेलं तर येत्या काही दिवसापूर्वी हिंदी सक्तीचा निर्णय तो रद्द करण्यानंतर 5 जुलैला येणाऱ्या डोममध्ये, वरळी डोममध्ये आहे ती मेळावा होणार आहे. शिंदे आपलं उद्धव ठाकरे गट असेल किंवा मनसेचा असेल हा मेळावा होणार आहे. त्यासाठी आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी शिवतीर्थावर मनसेचे जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांच्या बैठक बोलवली आहे. त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर असेल, संदीप देशपांडे असेल, अभ्यंकर असतील, हे जे प्रमुख नेते आहेत ते आज बैठकीला उपस्थित होणार आहेत. येणाऱ्या 5 तारखेला कशा प्रकारे ज्या डोममध्ये कशा प्रकारे नियोजन असेल त्या संदर्भात आहे ते आता बैठक आहे, ते आता 1 वाजता आहे, ते आता बैठक आहे ते सध्या आता बोलवलेली आहे.
ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर 5 जुलैच्या मेळाव्याची तयारी आणि एकंदरीत त्या संदर्भातल्या बैठकीतल्या चर्चेसाठी म्हणून हे सगळे नेते थोड्याच वेळात तिथे दाखल होत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.